ही दुसरी जी तुमची मागणी आहे की पत्रकार राज्य महामंडळ सर्व बसेसमध्ये सवलत मिळावी. आता आमचं लाडक्या बहिणींना 50% सवलत, बाकी ज्येष्ठांना पूर्णपणे 75% वर्षावरील ज्येष्ठांना त्या बसमध्ये सवलत. आणि त्या सवलतीमुळे परिस्थिती अशी झाली आहे की बस फक्त 3 कोटी रुपये पर डे लॉस आहे. आणि अशा लॉसमुळे की जर आपण सगळ्यांनाच त्या ठिकाणी आता मोफत सवलत वगैरे देत देत बसलो तर मला असं वाटतं की ते बस ST महामंडळ चालवणं कठीण होईल. त्यामुळे सध्या तरी ह्या मागणीचा मी विचार करू शकत नाही, कारण माझी शेवटी STची सेवा ही तळागाळातल्या जनतेपर्यंत गाव तेथे STची संकल्पना जरी असली तरी माझी संकल्पना आहे ST तेथे ST. म्हणजे आमचा जो आदिवासी बांधव आहे, ST वर्ग जो आमचा आहे या राज्यातील, तो आदिवासी पाड्यांमध्ये राहतो, गावाखेड्यांमध्ये अगदी डोंगरावर दऱ्यावर तो वास्तव्य करतो. त्या ठिकाणी आमची ST पोहोचली पाहिजे आणि त्या ST वर्गा प्रवर्गातील लोकांसाठी माझी ST जायला पाहिजे ह्या मताचं मी आहे आणि त्यामुळे मी प्रयत्न भविष्यामध्ये करणार आहे. त्यासाठी आपलं सहकार्य नक्कीच लागेल.